आजचा दिवस विशेष आमचा पत्रकार परिषद घेण्याचा या निमित्ताने जे काही सध्या परिस्थितीत राजकारणच कॉर्पोरेट कंपन्यांच्या आधारावर सध्या राजकारण या मतदार मतदारसंघामध्ये सुरू आहे त्याच्यामुळे जनतेला त्याच्याबद्दल खेद व्यक्त होतोय एक की कॉर्पोरेट कंपन्याच्या माध्यमातून अलीकडच्या या पाचोरा शहराला राजकारणाची जी काही सवय लाग चाल लागत चाललेली आहे ही काही जनतेला परवडणार नाही पैशातून सत्ता सत्तेतून पैसा याच अर्थ आर्थिक मूल्यमापनाच्या गरिजातून लोक भावनेची किंवा लोकसेवेची जी भावना आहे ती लुप्त होत चाललेली आहे आणि म्हणून जनमानसातून नेता निवडण्याची घोषणा होण्याऐवजी विशिष्ट पातळीवरून संपत्तीच्या आधारावर तिकीटांची घोषणा सामान्य लोकांना काही पटत नाही सामान्य जनता व कार्यकर्ते दैनंदिन प्रश्नांना प्राधान्य व वेळ देण्यापेक्षा वैयक्तिक वे हेवे दावे सूड भावना यामुळे राजकारणात घसरणारा स्तर याकडे लक्ष देणं महत्वाचं आहे शेवटच्या मतदानाच्या भावना व विचारांचा मूल्य राहील किंवा नाही सामाजिक भावनांना किंमत असेल काही नाही ना याची शंका वाटते सामान्य परिस्थितीत व लोकसेवेच्या भावनेने काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी राजकारणात यायला पाहिजे किंवा येऊ नये याचा विचार आता तरुण सुद्धा करायला लागलेला आहे आणि म्हणून विधानसभा व लोकसभा ही लोक सामान्य ही निवडणूक जनता हातात घेते परंतु काही राजकीय लोकांचे प्रतिनिधी त्या गावात सुभारी येऊन काम केल्यासारखे वागतात त्यांच्यावरती सगळं अवलंबून असते प्रत्यक्ष निवडणुकीच्या राजकारणात आमचे कुटुंब अर्थात स्वर्गीय साहेबांच्या काळापासून सुमारे सदुसष्ट वर्षापासून या पाचोरा बडगाव मतदारसंघामध्ये सक्रिय आहे एकोणीसशे बहात्तरच्या विधानसभेची निवडणूक आप आपण जर सोडली तर सदुसष्ट वर्षामध्ये एकही एक विधानसभा आमच्या कुटुंबियांशिवाय या मतदारसंघामध्ये झाली नाही काही हाडाचे जवळचे कार्यकर्ते सुद्धा पैसा आणि सुविधांना बळी पडून सार्थ होतात तेव्हा विचारांची लढाई जवळजवळ संपल्यात जमा होत आहे असे आता वाटायला लागलेले आहे ला आणि म्हणून ज्या कार्यकर्त्यांसाठी आम्ही काही करतो त्यांच्या कामात येतो किंवा ज्या समूहासाठी गावासाठी युवासाठी सार्वजनिक कामात पुढाकार घेऊन ते तडीच नेतो या कामाचे उपकार सांगत बसायची सवय आमची नाही आम्ही काय करतो म्हणजे काही लोकांवर उपकार करतो असे नाही सार्वजनिक जीवनात आहोत निवडणुकीच्या राजकारणात आहोत याचाच अर्थ लोकांसाठी जडणे आमची जबाबदारी आहे या, या जबाबदारीतून मुक्त होण्याचा विचारही आम्हाला कधीच शिवला नाही जातीपातीचा विचार न करता अल्पसंख्याक समाजातील अनेक कार्यकर्त्यांना विविध संस्थांवर काम करण्याची संधी त्या काळामध्ये आप्पासाहेबांनी दिली आणि माझ्या काळामध्ये मी त्या ठिकाणी दिलेली आहे जय जयपराजयाची चिंता अजिबात न करता सर्वच लहान मोठ्या निवडणुकांचा आमचा सक्रिय सहभाग आतापर्यंत राहिलेला आहे आजपर्यंत व यापुढेही जनतेच्या कार्यकर्त्यांच्या प्रेमाने राहणार आहेत जनतेने आमच्या पाठीशी राहून सहकार्य करावे हीच अपेक्षा आम्ही जनतेकडे या ठिकाणी करतो आहोत येणाऱ्या काळामध्ये मला वाटतं सप्टे ऑक्टोबर महिन्यामध्ये दोन तीन महिन्यात विधानसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि आमचे विरोधक काही गावांमध्ये जाऊन काही कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत मग त्या काही दिवसामध्ये आम्ही महाविकास आघाडीमध्ये होतो महायुतीच्या काळामध्ये काही सत्ताधाऱ्यांशी आमचा संबंध आला आणि म्हणून त्याचा विपर्यास करण्याचा प्रयत्न या मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या विरोधी त्या लोकांकडून होतोय आणि त्या ठिकाणी आता विशेषतः बडगाव तालुक्यात असेल किंवा पाचोडा तालुक्यात असेल ग्रामीण भागात असेल असे सांगितले जाते की नगरपालिकेचं नेतृत्व हे आता भाऊ करणार आहेत आणि विधानसभेला ते आम्हाला सहकार्य करतात अशी सहकार्याचं किंवा वेगळ्या बाकीच्या लोकांचंही काही वेगळं म्हणणं भरतं की आम्हाला काही लोकांनी आम्ही मी स्वतः काही शब्द दिलेला आहे असा कुठलाही शब्द राजकारणामध्ये देण्याची वेळ आमच्यावर कधी आली नाही आणि नगरपालिकेमध्ये गेली वीस वर्ष मी जवळपास एक्क्याण्णव ब्याण्णव पासून तर दोन हजार अकरा पर्यंत सतत वीस वर्ष त्या ठिकाणी काम केलं तेरा वर्ष मी त्या ठिकाणी मला त्या ठिकाणी नगराध्यक्ष पदाची संधी मिळाली काम करण्याची संधी मिळाली त्यातून सर्वांगीण विकास कसा पातोळा शहराचा झाला याची कल्पना तुम्हाला सगळ्यांना आहे आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये मी मागच्या काही दिवसापूर्वी बोलवतो लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी की मी सर्व कार्यकर्त्यांशी चर्चा करेन आणि मग निवडणुकीत कसं समोर जायचं या संदर्भामध्ये चर्चा केली आणि कार्यकर्त्यांशी इतगुस केलं ग्रामीण भागातील जनतेशी इतगुस केलं जुने कार्यकर्ते असतील नवीन कार्यकर्ते असतील सगळ्यांशी संघान संगन्त करून चर्चा करून एक निर्णयापर्यंत आलेलो आहोत की निवडणूक बावीस ऑगस्ट रोजी ज्या दिवशी माझा वाढदिवस हो आहे पुढच्या महिन्यात त्या दिवशी मी तुम्हाला त्या ठिकाणी जाहीर करेल परंतु विधानसभा निवडणूक लढवायची हे आमचं जो निश्चित आहे मी आदरणीय पवार साहेब चंद्रजी पवार साहेबांबरोबर काम केलेलं आहे आजही मी त्यांच्या संपर्कात असतो भेटीगाठी होत असतात नंतरच्या काळामध्ये महायुतीशी माझा संबंध आला एक राष्ट्रवादीचं कुटुंब विभक्त झालं आणि आजीदादा वेगळे झाले आजितदाबरोबर देखील मी आता महायुतीच्या लोकसभेच्या प्रचारामध्ये होतो परंतु विधानसभेच्या बाबतीमध्ये कुठेही अजून चर्चा पक्षीय पातळीवर आमची झालेली नव्हती मग की पवारसाहेब आदरणीय साहेब असतील किंवा अजितदादा असतील आता इथनं मी बावीस ऑगस्टच्या आत सगळ्या नेत्याच्या भेटी घेईल आणि त्यानंतर बावीस ऑगस्टला तिकिटाचा दावा माझा असेलच